क्वार्टर कुठे ते दारू मागायची संपली होय.
हा संपले सगळे.
नाही, सगळा मूड ऑफ केला तू.
मग
हे काय तू सांग, हिंडून उपयोग नाही काही.
बसले का? खरे चिमणे
काय
काय वारगडे उतरले नाही का अजून?
कुठं काय भानगड आहे आमची? इकडे कसली कसली
हा अरे जरा कमी पेत जाय जरा, व्हायचं जायचं याच तरी झालंय बिलय हो.
तू नको सांगू
अरे पोरगी देतील का तुला परत कुणी?
त्या पोरीचं नाही सांगा आम्हाला. तुझं बघ आधी तुझं साधा हा झालं गेलं की किडनॅपर खराब झाले ना तुझ्या, झाले गेले आम्हाला सांगा तर.
मग मग काय माहित झालंय गेलंय माझं काय? हा अरे किडण्या होत आता किती दिवस राहिले माझे तरी हो?
हा, किती दिवस राहिले आमचे बी, किती दिवस राहिले
हा ए काय रे ही दूषक सांग ना त्याला समजून.
हा सांग समजून म्हणजे.
हा
अरे आम्ही कधी मध्ये पेतो, तू तर डायरेक्ट तिकडे त्या गुत्त्यातच पडलेला असतो. तो बायकोकडे लक्ष देत जा कधीतरी.
अरे मग लक्ष आहे ना,
हा
तू न काळजी कर त्याची,
मग बायकोकडे लक्ष आहे बघ तू पाय.
हा
तू काळजी न करू. त्याने ना त्याच्या बायको लक्ष ठेवायला दुसऱ्या घरी ठेवला.
हा दुसरं आईला भाड्या हो एक एक बुटा टाकू का तुमच्या दोघावर बी?
कोण
अरे हुशारी करायला लागले का लय?
ओ अरे तू नका साजूकपणा सांगू तसं काय तू पेतच नाही आम्हाला सांगत होतो तू काय पेत नाही काय?
हा बाबा मी पितो, मी कायम पिणार दे, पण अरे तू नवतर राहा झोपतोय, व्हायचं जायचं हो.
हम्म
आमचं काय झालंय गेलं, आमच्या मसनात गावरे गेलेले आहेत, पण तू पाय भाड्यादार सुधार जर शिक.
मर ना मग मरणात गेला तर मर ना तिकडे.
हा हा येत लागत तुम्हाला हो चिपळ्या वाजवायला.
आम्हाला काय सांगत
हा
बापरे मला बाडबाड करू नको, पियालेली उतर मर ना मग तिकडे जाईन, मर ना.
काय रे जाबे
आम्हाला काय सांगतो.
काय? हा ए
ते आयटम बॉम्ब नाही की हो, राकेट राकेट डायरेक्ट काळजात घुसलंय बघ.
नाही पण चांगला आयटम आहे.
ती लय बेकार आहे बरं का ती टेलरीन बाई, आपल्या गावातली टेलरीन बाई.
असले मग आम्ही काय कमी काय?
हा लय नागट आहे ती.
असली किती नांगाट असू दे, किती नांगाट असू दे, किती बी माग पुढं हटणार
हा
आम्ही काय कमी काय?
नाही.
अरे तू काय सांगतो, मी डायरेक्ट आहे ना माझ्या बसून कमरात हात घालून फोटो काढू शकतो.
हा
फोटो कळलं का?
अरे तू काय
तू फक्त काय
हा
तू काय फोटो काढितो? तुला आता हात तरी पुरण का कॅमेरा ठिकाणी फोटो मी काढणार मी स्वतः.
पाहिलं.
यो मिठी मारून ते बी फोटो काढणार आहे.
लावायची का चॅलेंज?
लाव लाव चल चालेल लाव चल. तू जर फोटो काढला ना तर मी याला पाच हजार रुपये देईन, आणि मी जर फोटो काढला ना तू याला पाच हजार रुपये द्यायचे.
आज तू काय फोटो काढतो काढतो अंडे?
अरे तो बघा पुत्र नाही तुम्हाला सांगतो, तू काय फोटो
हा महाभारताला
अरे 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 त्याला ते पाय बघ.
तू काय फोटो काढतोय? फोटो मी स्वतः काढणार, स्वतः स्वतः काढणार फोटो आता सांगतो.
अरे याला बस आहे ना एवढं पेलं.
हा जे पेला
काय
फोटो काढायचे काय?
तू काय पेलेलं नाही काय?
चॅलेंज करून राहिलाय.
तू काय पेलेलं नाही काय?
मी तर आहे पेलेलो पण मी मापात आहे जरा.
मग फोटो काढून दाखवतोच मगच येतो तुम्हाला.
हा
तुम्हाला सांगतो मी
अरे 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 अरे
फोटो काढून आले त्याशिवाय येणार नाही मी, आताच सांगतो मी.
पाय लय लय
याला जास्त झाली.
काय फोटो काढायचे तुम्हाला सांगायचं.
काय द्या बे, तो तर गेला.
हा हा पाहिलं हा ते चिमण्या उडाला रुपाली बाईच्या घरी, मला जावं लागेल.
बरोबर. मी काय म्हणतो, ए, द्या बे, आय. पाच पाच हजार रुपयाची पहिली बरं का, ध्यानात राहू दे. तो जिंकला तर तो पाच हजार देणार, तू जिंकला तर तुम्हाला पाच हजार रुपये देणार हो.
हा हा बघू, हा हा बघू बघू हा.
हा ध्यानात आहे का? आपल्याला काय घेणं देणं कुणी काय हो, आपल्याला तर पाच हजार रुपये तर भेटणार आहे. एक हप्ते तिथे फुल फुल कमाई होणार आहे आता. चला पाहू यायची लांबूनच मजा पाहू आता दोघाची बी. मार खात्यात नेमकं का काय करते. चला.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
दिल लगी नदी हवा थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती हो प्यार में बदल गई. काय म्हणता रुपाली बाई?
काय नाही, काम चाललीत.
काय सकाळी तुम्ही छान दिसत होते एकदम भारी.
म्हणजे
हा तिकडून गावातून आलते तुम्ही, टुमुक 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 चालले होते भारी.
हा
हा
हा मग आता काम होतं ना माझं.
आणि तुम्ही ना ते गावातले टुकार टाकार पोर राहते, तुम्ही ज्याच्याकडे पाहिलं लगेच स्माइल देतात लगेच, म्हणजे हसतात.
सामान स्माईल ते कोणीतरी म्हणलंय ना, प्यार बॅटते चलो बाटते चलो, मग ते हसलं की कसं समोरच्याला फ्रेश होतो माणूस.
हो सगळे येडे झाले ना तुमच्या पायी रुपाली बाई. हा ना, हे प्यातडे बी खातडे बी सगळे सगळे बघा ते.
तर माझी काय चूक?
अरे लय भारी, लय आमकर, लय फलाना लय व्यस्त नाही.
आता तर मी तुम्हाला म्हणले होते मला एखादं पोरग बघा, पण तुम्हीच पाहिलं नाही, मग मी काय करू?
हे बघा आता मी पण केलं असतं, पण माझं झालेलं आहे ना लग्न पहिलंच.
थोबाड पाहिलंय आरशात?
चांगलं आहे.
हा, पावडर फासलं तरी काळच दिसत. हा, काय क्वालिटी.
अहो क्वालिटी कशी मग?
हा, जीव द्या तिकडे कुठेतरी जाऊन. काय म्हणायचं काम काय?
नाही काय हेच असं असं चालतो तुमच्याकडं सहज टाइमपासला असं म्हणलं काय चाललंय काय नाही, म्हणलं येऊ म्हणलं पाहून.
काय चालणार माझं टेलरिंग काम, ब्लाऊज शिवायचे. हा, पोटा पाण्यासाठी काहीतरी.
हा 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 असं ना, भारी शिवतात म्हणून डिझाईन डिझाईन काय भारी काढली तुम्ही.
हा, मग त्याच्यामुळे तर लांबून लांबून बाया येतात आपल्याकडे ब्लाऊज शिवायला.
हा एकच नंबर आहे गावात. बाया आईला गडी माणसं येतात का नाही काय?
मग काय?
बाया येतात का तुमच्याकडं?
हा
पण रुपाली बाई तुम्ही लय भारी दिसतात खरंच.
हा मग
आई शपथ मला पण लय आवडतात बरं का, पण आता काय सांगणार आहे, माझं होऊन गेलं आधीच. हो आणि तुम्ही बरं का लय गावात फिरत लागत जाऊ.
हम्म. हा का?
अहो आता लय टुकारकी वाढलेली, हे प्याताड घाताड येता जाता येता जाता तुमच्याकडे बघा ते.
हम्म, तुम्ही काय कमीत काय?
आता माझं काय आहे हो, तुमचं शेजारीच मी हो, पण बाकीचे बघा.
हम्म. बर बर
हा तेवढं ध्यानात राहू द्या, मात्र काळजी नाही. आपलं काय सांगायचं काम आहे तुम्हाला. हो सांगितलं मी.
बर बर या.
येऊ का मग?
हा हा, तर मला काम आहे तर जा.
बर बर चालेल.
ला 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 ला.
अ, रुपाबाई, माझं माप घ्या बरं, मला आहे ना ब्लाऊज शिवायचा आहे.
हा. ब्लाऊज शिवायचा?
यायला माझं काय कुठं कुठं जाईन, माप कुठं जाईन. हा. बरं ते जाऊ दे, बनेल शिवायचा होता, बनेल नाही.
मी काय बनेल शिवणारी दिसते का? काय बाई सकाळपासून कुणी ना कोणी येतंय, बाया माणसं कमी गिराईक कमी असतेच भांजा येऊ राहिली.
हा, मी काय म्हणतोय, हा, एक शिल्पी काढायचा होता.
हा. बसा ना. हो सेल्फी कमन.
हा हा हा, ते आता ते बचत गटाचं सदस्यपदी तुमची निवडणूक करते ना.
खरं की काय?
हा हा.
मग सेल्फी कायला, मी देते ना फोटो.
हा, मग तिथं ते बॅनरला फोटो लावायची ना, बॅनरला.
बॅनरला?
हा मग.
बाय मला लय लाज वाटते बाय फोटोची.
एक शिल्पी एक हा, फोटो काढू का?
हम्म. माझा आधी काढा. होय, हा, माझा काढे.
हा, तुमचा आधी.
हा.
आता एक शिल्पी. हा.
सेल्फी नको बाय, मला लय लाज वाटते.
आता तिथं दाखवावं लागेल ना बॅनरला की आपल्या दोघांचा फोटो पुरावा दाखवावा लागेल का नाही?
हा का, मग घ्या.
एक शिल्पी.
म्हणजे बरोबर म- म- अध्यक्ष करते ना.
हा हा हा
हा. हा. असं फोटो घ्यायला लावलाय होय?
हा हा झाला झाला.
झाला ना?
हा.
हा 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 तेवढं मला कळवा बरं का.
हा, हा, अं, आजच संध्याकाळी लावायचं आहे.
बॅनर कधी लावणार आहे तर? लावणार ना, मला सांगता ना?
हा लगेच लगेच. हा, येऊ का?
हा, बरं, हा. बाई मी आता अध्यक्ष पदाची अध्यक्ष बनवते बचत गटाची. मी पण काही अडवणी बोलू राहिले. ब्लाऊज शिवून घे, परत मला संध्याकाळी जावं लागेल, माझा सत्कार बित्कार असेल तिथं. काय माणूस आहे बाई, मूर्ती छोटी कीर्ती मोठी, किती मोठं काम करून गेला माणूस माझं. चल बाई पटापटा ब्लाऊज शिव. नाही कटोरीचं माप घ्यायचं तो कोणतं घेते. हं.
रुपा आगाय तेरा फुपा.
हा?
हाय का कोणी घरात? गिरायकालाय दारात.
हाय की, काय एवढी मोठी बाई दिसे ना तुम्हाला?
नाही दिसलं, विचारलेलं बरं असतं.
हम्म.
कसं बसू का?
बसा.
बया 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 बया, काय दिसते रुपा तू, माहितीये का तुला?
हा मग मी भारीच आहे दिसायला.
काय तुझी बट, काय तुझे ते हरणासारखे डोळे, काय ते गुलाबी गुलाबी गाल, ते चवळीचे शेंगावणी होट, बया लयच भारी दिसते बा तू.
हं? आता मी लाजायला पाहिजे, तुम्हीच लाजताय बाई मला.
नाही, म- मलाच कस तरी होतंय ना.
हा.
मी काय म्हणतो रुपा, गावात एक डायरेक्टर आलाय पिक्चरचा.
हा. खरं की काय?
हा, आणि तू गावात ना असा सापडत होता येड्यावानी, त्याला एक हिरोईन पाहिजे.
हा. बाई आपल्या इकडची काय घेईन तो, मुंबई पुण्याची घेईन.
आपलीकडे त्याला गावातलीच पाहिजे.
खरंच?
आणि तू सोडून आहे का कोणी?
आता तू मोठी होणार, हिरोईन होणार, मग आमच्यासारख्या गरीबाला कोण विचारणार?
हा का? काही पण करायचे असतं अजून मी काय हिरोईन.
नाही काय ती चेष्टा, मी खरं आहे तेच सांगतो माहिती का?
हा तू डायरेक्टर म्हणला असन काही पण.
नाही खरंच म्हणलाय तो, येईनच आता सापडे सापडे देईनच तुला. ते त्याच्या आधी मी आलो.
कस काय काय
अरे आधी तु- तुझा आणि माझा सेल्फी काढून घेतो, परत मोठी झाली तू कुठे भेटणार आहे आम्हाला, आहे की नाही?
हम्म. मी मोठी झाल्यावर
मग आता हिरोईन होणार तू परत, मग आता हे सगळं बंद करशील तिकडे तू पिक्चर मध्ये तुला लोक बघायला, तुझ्या संग फोटो ऑटोग्राफ साहेब या काढायला किती लोक असतील, आमचा तर कचराच होईल, आहे का नाही?
हा खरंच की काय? म्हणजे मी पिक्चर मध्ये जाणार, मी हिरोईन होणार?
हा आणि मग आणि मग हा फोटो काढणार, सेल्फी काढणार, त्याच्यामुळे सगळ्यांच्या आधी मी काढणार सेल्फी.
खरंच लोक माझ्यासोबत फोटो काढणार? नाही नाही, आधी हिरोईन होऊन द्यायचं मला.
नाही नाही तू हिरोईन होणार आहे, ते डायरेक्टरला मी जाता जाता सांगणार आहे की हाय ते आमची रुपाबाई अशी एक नंबर दिसते ना, अशी नुसतं आहे हरिण नुसतं अशी, त्याला माहिती आहे.
नाही हं, नाही नाही. हम्म. हा
तू आधी आपण म्हणजे त्याला मी सांगन कसं दिसते कसं नाही, हा म्हणजे तू कि, किती भारी दिसते ते.
त्यांना माहिती आहे. हा कसं दिसतंय बाई, मला लय काम आहे, ते चेष्टा सोडा, मला काम करायचं.
नाही, चाष्टा नाही मी आता नक्की नाही काय मग नंतर ते आधी फोटो काढू ना. हा हा मग आधी फोटो काढू आणि मग तू नंतर काम कर.
ब्लाऊज आहे
हा कोणाची काय
तुमच्याच मापाची बाई आहे ती. हा ब्लाऊज तुमच्याच मापाची ती.
काय हे कटरे मॅच नेवायच्या माझ्याकडं.
हा, मला माप बघायचंय, कटोऱ्या कुठं बघायच्यात?
अं, बरं एक सेल्फी.
हा खरंच ना, पण हिरोईन होईल मला.
हा हा
तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही मजाक करताय.
नाही नाही माझं काय ते, मी कशाला चेष्टा करू आता एवढं, मी कशाला चेष्टा करू आहे का नाही? मला तर मिठी मारूनच काढायचं होतं पण हा, नाही फक्त सेल्फीच घेतो आता.
काय नीट घ्यायचं तर घ्यायचा, चावटपणा नाही करायचा.
हा फक्त सेल्फी घेतो. हा हम्म.
हा
आ, बघितलं मी किती भांगार दिसतो, तू किती भारी दिसती, वा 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 वा. येऊ का मी डायरेक्टरला देतो, सांगतो पत्ता, निघलेच असेल ते आता रोडने जात जात त्याला धरतो आणि लगेच तिकडे पाठवून देतो.
कधी येणार ते मग? हा पाठवून नाही तुम्हीच घेऊन या बाई, एकटी मी घरी.
नाही नाही तो मला नाही आणीत संग, नाही नाही मी त्याला पाठवून देतो.
नाही का?
येऊ का मी?
बरं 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 बरं, मी तोपर्यंत एवढं काम करून घेते.
काय दिसते राव हिरोईनच तू फिक्स.
हा काय बाई, कुठून सूर्य उगवलाय सकाळपासून. ते बचत गटाचे अध्यक्ष होणार, आता हिरोईन होणार, किती कामाचं लोड येणार मायावरती. बाबा बाबा बाबा, मा बंगला, माई गाडी, आता ही ब्लाऊज शिवायला मला दुसऱ्या बाया ठेवा लागतील. घे एवढे शिवून रुपये. बाई खरंच मी राणी दिसते, राणी होणार मी.
आता काय दोघं कुणा पैसे येतील, दोघाचे पैसे घ्यायचे, खाकान व्हायचं. आज न छोडूंगा मुझे टम टमाटम, दिल में है तूफान भरा टम टम. आईला अजून कस काय येईनात कडे. अरे अय आला का? अरे वा वा.
अरे लय दम लागला तुमच्या दोघाला बी.
मी पैन जिंकलेलो आहे.
हा
नाही काय मी बी जिंकलोय पैन, फोटो आणलाय मी.
आता याच्याकडून लगेच पाच हजार रुपये घ्यायचे काय? हा
हा
हा मग याच्याकडून लगेच जागेवर पाच हजार घ्यायचे आणि सोडायचं नाही, लगेच जागेवर घ्यायचे, जागेवर.
एक काम करा, तू दे पाच हजार दे तू तू दे पाच हजार.
हा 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 मग लगेच लगेच घ्यायचे त्याच्याकडून. मी काय मी काय आणले नाही काय?
हा हा लगेच लगेच हा हा
आधी मी काढला त्याकडून आधी घ्या पाच हजार.
काय काढलं म्हणजे मी बी काढलंय आधी फोटो. फोटो बघायचा काय? मी काय खोटं बोलतो काय? दिसला का?
हा राव, अरे लय भारी काढला रे.
आणि ते बी कसा काढलाय फोटो. मग मग विषय आहे का?
हे काढ पाच हजार.
घे त्याच्याकडून पाच हजार. हा मग जिंकलो की नाही मी पैन?
हा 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 नाही खरंच जिंकला तू पैन.
मग आणि ते लगेच घ्यायचे पाच हजार. त्यांनी काढलं का?
हा हा दे आता तू बी पाच हजार.
आणि मी काय मी काय देऊ
आणि मग पैन कशी पडली होती आपली?
कशी?
जो चिकन त्याने पाच हजार रुपये द्यायचे हो. मग आता हा जिंकलाय, तू जिंकलाय हो, दोघं पण जिंकले ना तुम्ही.
आणि मग दोघांनी काढलं ना मग फोटो.
हा मग पैसे,
पाच हजार रुपये मला द्या.
अरे पैसे माझ्याकडे येऊ द्या तुम्ही, आपण मग पाहू पुढं.
हा हा मग पाहू नाही. मग तुला काय म्हणलं तुम्ही? मी मी आणणार फोटो मी.
आधी मी गेलतो, आधी मी
हा
काय तू गेलता?
गेलो.
आधी मी गेलतो. तू काय लय शहाणा झाला का? आधी मी गेलतो मी.
काळ तोंड आहे, मी बघितलं
हा
चला
पुढं बसून फोटो
का
आपलं कलाटणी
काढलाय
काळ तोंडे एवढंच नाही
मारू आता, यांच्या त्यांच्यात
माझ्याकडे मोबाईल
तू काळ तोंड्या मला काय सांगत रे तू?
देऊ लावून आपण मारू कलाटणी.
हा एवढं तर काय सांगत तू मला?
हे
पहा बरं
पहा बरं म्हणजे याच्याकडे बघतो ना, ह्यो कस काय म्हणतो? अरे मी काढलाय आधी फोटो, मी जिंकलोय जिंकलो मी.
बरे त्याने काढला आधी,
सगळ्यात आधी मी गेलो होतो, येऊ नव्हता पण तिथं तवा.
तो कस काय म्हणतोय,
अरे तुझ्या आधी येऊन मी गेलतो, तू काय सांगतो मला? पण जिंकलो मी काढलं तर आपण असं तसा असा तसा माणूस आहे का मी?
काय म्हणतोय पाय ना.
याचा सारखा आहे का मी?
हा
पाहिला फोटो काढलाय मी.
अरे गपरे एवढे मी काढलाय.
काय बेवडं म्हणजे? आणि तू पेत नाही का? तू काय मग लय अमृत पितो तू?
चला आपलं कलाटणी मारू आता,
ए, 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 नीट नीट.
अरे लय अमृत पितो तू? हा लय पितो का म्हणजे?
भागलं.
हा मी जिंकलोय आधी, तू काही म्हणशील मग.
पैन मी जिंकलेलो आहे, मी जिंकलोय मी. काय म्हणजे काय म्हणशील म्हणजे? मी जिंकलोय पैन, ते विचारते बा. कुठे गेले? अरे ते पैसे घेऊन गेला आपले. अय, अय, थांब.
असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.